Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा. अंतुर्ली येथे दहीहंडा उत्सव संपन्न. मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे दहीहंडी उत्सवात साजरी करण्यात आली. दहीहंडी मिरवणुकीला बेलदारवाड्यातून सुरुवात झाली. बेलदारवाड्यातून दहीहंडी मिरवणूक बसस्टँडवर आली. यावेळी फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. बसस्टँडवर दहीहंडी मिरवणूक आल्यावर भगवान श्रीकृष्ण यांची आरती मांडण्यात आली. आरती झाल्यानंतर गोविंदाने 3 थर रचून दहीहंडी फोडली. यावेळी एका रथात भगवान श्रीकृष्ण यांचा फोटो ठेवण्यात आला होता. यावेळी भगवान श्रीकृष्णाच्या फोटोची पूजा करून आरती करण्यात आली. या प्रसंगी गावातील प्रतिष्ठित नागरिक, तरुण वर्ग व ग्रामस्थ उपस्थित होते. अशा प्रकारे दहीहंडी उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. पाहूया याबाबतचा वृत्तांत. स्वराज्यासाठी किरण पाटील, अंतुर्ली, जळगाव.